आंबोलीच्या कावळेसादमध्ये अडकलेल्या दोनही तरुणांचे मृतदेह बाहेर काढण्याचं काम आता कदाचित आणखीनच लांबणीवरती पडू शकतं, कारण स्थानिक प्रशासनाची साथ मिळत नसल्यामुळे शोधमोहिमेत सहभागी झालेल्या कोल्हापुरातल्या खासगी गिर्यारोहकांनी आपली शोधमोहीम आता थांबवलेली आहे. हे दोनही तरुण खरं तर कावळेसादच्या धबधब्यावरती पिकनिकला गेलेले होते आणि आपण कालच पाहिलं व्हिडिओच्या माध्यमातून की कशा पद्धतीनं दारूच्या नशेत हे दोघं जण झिंगलेले असताना हे या 600 फूट खोल दरीमध्ये जाऊन कोसळले. स्थानिक गिर्यारोहकांकडनं, स्थानिक नागरिकांकडनं शोधमोहीम सुरू आहे, मात्र प्रशासनाची कोणतीही साथ मिळत नसल्यामुळे ही शोधमोहीम आता थांबवली जाते. सदाशिव लाड आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सदाशिव, प्रशासनाची मदत का मिळू शकत नाहीये?
प्रशासनाची मदत मिळू शकत नाही, कारण आपत्ती व्यवस्थापन जे जे कर्मचारी आहेत ते अजूनपर्यंत गेले 4 दिवस rescue operation summit adventure, wheel riders group, Malay adventure, M radio असे एकूण 20 जणांची टीम कोल्हापूरहून आली होती. त्यांना स्थानिक जी बाबल अल्मेडा म्हणून जी टीम आहे त्या टीमकडनं फक्त सपोर्ट मिळत होता. सिंधुदुर्ग जिल्हा आपत्ती व्यवस्थापन ही कार्यरतच नसल्याचं समजतंय आणि ज्या सिंधुदुर्ग जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना फोनवर संपर्क केला असता ते अजून गेले 4 दिवस तिथे पोहोचलेच नाहीत किंवा त्या जी घटना घडली त्या घटनेबद्दल माहिती किंवा त्या गोष्टीबद्दल त्यांना काय माहिती आहे असं ते सांगतच नाही. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याची आपत्कालीन व्यवस्था कुठेतरी कुचकामी किंवा या घटनेची कुठेही माहिती घेताना दिसत नाहीये.
सदाशिव, त्याचबरोबर जंगलाच्या मार्गाने एक शोधमोहीम राबवली जाणार होती, त्याचं नेमकं काय झालंय?
काल जी बाबल अल्मेडा म्हणून जी टीम आहे ती स्थानिक टीम शिरशिंगेवरून जो घटना घडली त्या घटनेपर्यंत 16 किलोमीटर चालत जंगलामधनं पायवाट शोधत ते तिथपर्यंत येणार होते. मात्र काल दाट धुका आणि पाऊस असल्यामुळे तिथपर्यंत पोहोचण्यास त्यांना व्यत्यय येत होता, त्यामुळे ते अर्ध्यावरून परतल्याचं समजलं. मात्र आज सकाळपासून ते पुन्हा त्याच दिशेने 16 किलोमीटर चालत मेन धबधब्याच्या तिथे पोहोचणार आहेत आणि हे जे एक मृतदेह वाहून गेला होता पाण्याच्या प्रवाहासोबत, तो मृतदेह शोधत ते जो मृतदेह दुसरा आहे तो मृतदेह बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करणार आहेत.
सदाशिव, त्याचबरोबर प्रशासनाचा आपण विचार केला तर प्रशासकीय यंत्रणेमध्ये असे कोणकोणते लोक असतात की जे या शोधमोहिमेमध्ये खरं तर सहभागी होऊ शकतात पण जे झालेले नाहीयेत?
आपत्ती व्यवस्थापन खरं म्हटलं तर आपत्ती व्यवस्थापन या मोहिमेमध्ये अग्रभागी घेऊन सहभागी झालं पाहिजे असतं. मात्र अजूनपर्यंत गेले 4 दिवस आपत्ती व्यवस्थापनाचे कोणतेही अधिकारी इथे येताना दिसले नाहीत किंवा या गोष्टीची माहिती घेताना दिसले नाहीत. मात्र पोलीस प्रशासन सोडलं तर प्रशासनाचे कोणतेही अधिकारी, स्थानिक तहसीलदार म्हणा किंवा जिल्हाधिकारी हे अधिकारी कुठेही या घटनेस्थळी पोहोचलेले नाहीत किंवा या घटनेची माहिती घेतानाही दिसलेले नाहीत.